लोकसभा निवडणुकीचे बिगुल अखेर वाजले आहे. निवडणुकीची आचारसंहिता कालपासून जारी झाली असून अधिसूचना मात्र एकोणीस मार्च रोजी जारी होणार आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची शेवटची तारीख सव्वीस मार्च, नामनिर्देशन पत्राची छाननी सत्तावीस मार्च, उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख एकोणतीस मार्च, तर मतदान अठरा एप्रिल रोजी होणार आहे. मतमोजणी मात्र तेवीस मे रोजी होणार आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये यावेळेस काय वेगळे नियम लावण्यात येणार आहेत त्या संदर्भात?
अ, यावर्षी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा अ, अ, निवडणुकीमध्ये अ, प्रत्येक उमेदवारांनी त्यांचे सोशल मीडिया अकाउंट्स जे आहे ते नॉमिनेशनसोबत त्यांनी डिटेल्स द्यायचं आहे. जेव्हा त्यांनी सोशल मीडिया अकाउंट्समध्ये like Facebook, Twitter, YouTube channel, WhatsApp ह्याच्यावर सगळे जे काही डिटेल्स तेव्हा त्यांना प्रचार करायचा आहे, त्यांनी संबंधित अ, इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये मीडिया सर्टिफिकेशनचे एक कमिटी आहे, M C M C committee आम्ही म्हणतो. मग त्या अ, त्याच्यामध्ये त्यांनी प्री सर्टिफाईड करून घ्यायचं. जेव्हा ते जाहिराती द्यायचं आहे तिथून सर्टिफिकेट द्यायचं. मग सोशल मीडिया अकाउंट्सचे जे काही सी ई ओज आहेत त्यांनी भारत निवडणूक आयोगाने त्यांचे एक वेगळं बैठक अ, घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक विंडो लिंक असं प्रोव्हाइड केलेलं आहे की जेव्हा उमेदवार किंवा राजकीय पक्ष जेव्हा जेव्हा त्यांना जाहिरात द्यायचं आहे त्याच्यामध्ये एक लिंक पॉपअप होणार की whether you have taken permission, म्हणजे परमिशन घेतलं असेल तर ते जे काही सर्टिफिकेट त्यांना मिळालेलं आहे की परवानगीच्या त्याच्यामध्ये अपलोड केल्यानंतरच त्यां- त्यांच्या अ, जाहिराती त्या पर्टिक्युलर अकाउंटमध्ये दिसणार आहे.
अ, शंभर मिनिटामध्ये कारवाई होणार आहे आचारसंहितेचा भंग झाल्यानंतर, त्याची प्रोसेस काय आहे?
अ, या वर्षीच्या निवडणुकामध्ये एक स्पेशल फीचर असं डेव्हलप केलं गेलं आहे की which is called as C Vigil app. म्हणजे अ, लोकांनी गुगल प्ले स्टोअरमधून सी विजिल ॲप डाउनलोड करायचं आहे. जेव्हा अ, गोष्टी आढळतात अ, की कुठं आचारसंहितेचे भंग झालेलं अ, असल्याने किंवा वाटप होतोय साहित्याची किंवा पैशाची वाटप होतोय, असं काहीतरी भंग झाल्याचं निदर्शनास आल्यास नागरिकांनी ते ॲपवर ते लाईव्ह व्हिडिओ आणि किंवा लाईव्ह फोटो पाच मिनिटाच्या आत त्याच्यामध्ये अपलोड करायचं आहे. पूर्वी अ, काढलेला फोटो किंवा पूर्वी जुना व्हिडिओ त्याच्यामध्ये अपलोड करता येणार नाही. Only live video or live photo त्यांनी अपलोड करायचं. ते अपलोड केल्यानंतर ते डिस्ट्रिक्टच्या लॉग इनमध्ये येतं. आमच्या नोडल अधिकारीकडे लॉग इनमध्ये आल्यानंतर जेव्हा ते लाईव्ह फोटो आणि व्हिडिओ असतो त्याच्यामध्ये लॅट लॉंग येतं, म्हणजे ते लोकेशन स्पेसिफिक फोटो असणार आहे. मग त्या लोकेशनला आमच्या फ्लाईंग स्क्वॉड्सची जे काही टीम आहे ते तिथे जाऊन प्रत्यक्षात ते चौकशी करून अ, कारवाई होणार आहे. हे सगळे कारवाई शंभर मिनिटाच्या आत अ, होणार आहे.
व्ही व्ही पॅटचा वापर प्रथमच होतोय
प्रथमच व्ही व्ही पॅटचा वापर होणार आहे. त्याच्यामध्ये स्लिप्स जेव्हा मतदारांनी बॅलेट युनिटमध्ये बटन दाबतील, मग ज्या कॅन्डिडेटला, उमेदवाराला त्यांनी वोट केलेलं आहे त्या मतदाराचे नाव आणि चिन्ह त्या व्ही व्ही पॅटमध्ये दिसणार आहे आणि ते सात सेकंडसाठी साठी दिसतो, नंतर ते वोट रेकॉर्ड होतो. हे नवीनच पहिल्यांदा आम्ही वापर करणार आहे.
अ, गु- गु-
आणि यंत्रामध्ये काय खराबी झाली तर मॅडम, त्यासाठी काय नियोजन?
व्ही व्ही पॅटमध्ये खराबी दिसली तर व्ही व्ही पॅट रिप्लेस होतो आणि आपलं जो झोनलमध्ये रिझर्व मशीन्स असणार आहे मग ते रिप्लेस करता येतात.
ते खराब होण्याच्या पहिले जे मतदान झालेलं असेल त्यासाठी काय प्रयोजन?
ते सेवडच असतो ह्याच्यात.
सेव्ड असेल. ठीक.
गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या उमेदवारांना अ, सक्ती आहे प्रसिद्धीची तीन वेळेस, त्या संदर्भात काय?
उमेदवाराची गुन्हेगारीची पार्श्वभूमी त्यांनी जेव्हा ते हे होतो नॉमिनेशन केल्यानंतर तीन वेळा त्यांनी प्रसिद्धी द्यायचं आहे, न्यूजपेपरमध्ये तीन वेळा आणि इवन केबल ह्याच्यामध्ये टी व्हीमध्ये पण तीन वेळा त्यांनी कंपल्सरीली प्रसिद्धी द्यायचं आहे.
ओके.